नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, हा जो व्हिडिओ असणार आहे तो फर्स्ट अटेम्प्टमध्ये आपण TET exam कशा रीतीने पास करू शकतो याच्याविषयी असणार आहे. 2024मध्ये मी स्वतः ही एक्झाम दिलेली होती. कमी कालावधीमध्ये मी ही एक्झाम पास केली. तर माझा जो काही अनुभव आहे तो तुमच्यासोबत मला शेअर करायला आवडेल, जेणेकरून तुम्हीसुद्धा फर्स्ट अटेम्प्टमध्ये ती एक्झाम पास व्हाल. मी कशा पद्धतीने स्ट्रॅटेजी यूज केली त्याच्याविषयी आपण आज चर्चा करूया. बघा, या ठिकाणी तुम्हाला मी माझं जे काही मार्कशीट आहे, जो रिझल्ट आहे TETचा, तो मला तुम्हाला दाखवायला आवडेल. मी जो काही आहे सहावी ते आठवीसाठी जो काही पेपर 2 असतो तो पेपर 2 या ठिकाणी मी दिलेला होता OBC कॅटेगरीमधनं. या ठिकाणी बघा, सोशल सायन्स, सामाजिक शास्त्र आणि इंग्लिश लँग्वेज सेकंड, माझी इंग्लिश होती. 149, आपल्याला माहिती आहे 150 पैकी हा पेपर असतो, पण एक प्रश्न त्या ठिकाणी चुकीचा होता म्हणून 149 पैकी रिझल्ट लागला. या 149 पैकी मला 100 गुण त्या ठिकाणी मिळाले. OBC कॅटेगरीसाठी 82 क्वालिफाईंग मार्क्स असतात, पण मी जे काही ओपनचं मेरिट आहे, ओपनला जितके लागतात त्याच्यापेक्षा जास्तच मी या ठिकाणी मिळवले. ओके, 100 मार्क्स मला मिळाले आणि मी आता TET एक्झामसाठी एलिजिबल झालो. तर मग ही जी काही माझी सगळी जर्नी होती, त्या जर्नीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठला घटक इम्पॉर्टंट रोल प्ले करतो आपली TET exam qualify होण्यासाठी, तर ते म्हणजे PYQ analysis. PYQ analysis जर तुम्ही मायक्रो लेवलला केलं, मायक्रो PYQ analysis, फक्त ॲनालिसिस नाही तर मायक्रो ॲनालिसिस, तुम्हाला एक्झॅक्टली एक्झामचा ट्रेंड समजतो की एक्झामला काय विचारलं जात आहे, मागच्या 5-6 वर्षामध्ये कुठले प्रश्न रिपीट होत आहे, कुठल्या पुस्तकातनं कुठल्या सोर्समधनं प्रश्न विचारले जात आहे, याची एक सगळी आयडिया तुम्हाला त्या ठिकाणी येऊन जाते मायक्रो ॲनालिसिस केल्यानंतर. तर मी जेव्हा मला कुठलीही एक्झाम द्यायची असते तर मी आधी काय करतो, त्या एक्झामचे जे काही PYQ आहे, previous year questions, question papers, ते मिळवतो, त्याचं ॲनालिसिस करतो आणि त्याच्यावरनं तुम्हाला 90% क्लॅरिटी येते की आपली पुढची दिशा काय असेल, अभ्यासाची दिशा कशा पद्धतीने आपल्याला ॲनालिसिस करायचं आहे. त्याच्यानंतर कुठले रिसोर्सेस आपल्याला यूज करायचे, कुठले बुक्स आपल्याला यूज करायचे. The PYQ analysis विषयी मी आज बोलेल की त्याचं महत्त्व काय आहे, कसं ते एक इम्पॉर्टंट रोल प्ले करतं कुठलीही एक्झाम क्वालिफाय करण्यामध्ये आणि त्याचं महत्त्व. बघा, इथे तुम्ही बघू शकता की जे काय PYQ analysis आहे ते काय असतं, परीक्षेच्या प्रवासासाठी एक नकाशाचं, एक मॅपचं काम करत असतं. तुमची जी काही आता TETची जर्नी असेल 2025ची, तर ती जर्नी तुम्हाला कशी करायची त्याच्यासाठी एक मॅप, ओके, तुम्हाला मॅप मिळवून देण्याचं काम PYQ करणार आहे. मॅप मिळाला तुम्हाला PYQ direction, दिशा दाखवण्याचं काम करणार आहे, तुमच्या अभ्यासाची दिशा कशी असावी.
तुम्ही काय अपेक्षा ठेवाव्या, तुम्ही काय इमॅजिन करू शकता, की म्हणजे इमॅजिन इन the sense की पुढे एक्झाममध्ये काय विचारलं जाईल, म्हणजे अंदाज करणे. अपेक्षा म्हणजे तुम्ही अंदाज बांधू शकतात की जो काही 2025चा पेपर असेल त्यामध्ये कशा प्रकारचे प्रश्न येतील, कुठल्या टॉपिकवरती प्रश्न येतील आणि तुमच्या प्रिपरेशनमध्ये क्लॅरिटी येणार आहे, जी खूप गरजेची असते. आलं लक्षात? आता मी दिला सामाजिक शास्त्राचा पेपर, सोशल स्टडीजचा, प्राचीन प्राचीन इतिहास, मध्ययुगीन इतिहास, आधुनिक इतिहास, याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत. पण ॲनालिसिसवरनं कळतं की मध्ययुगीन जो काही इतिहास आहे त्याच्यामधनं छत्रपती शिवाजी महाराजांवरती प्रश्न येतात. आधुनिक भारताचा जो इतिहास आहे तो ब्रिटिश एम्पायरवरती प्रश्न येतात, त्यांच्या पॉलिसीवरती प्रश्न येतात. प्राचीन भारत जो आहे, प्राचीन भारतातले राजे, राजघराणे, त्या राजघराणामध्ये त्यांच्या दरबारामध्ये असलेले महत्त्वाचे व्यक्ती, लेखक, त्यांनी लिहिलेले ग्रंथ, 16 महाजनपद, गौतम बुद्ध, भगवान महावीर यांच्याशी संबंधित प्रश्न येतात. हे तुम्हाला PYQ ॲनालिसिसवरनं क्लिअर होतं, एक क्लॅरिटी येते आणि मग तेच टॉपिक्स घेऊन तुम्हाला अभ्यास करायचा असतो. त्याच्या आजूबाजूलाच प्रश्न विचारले जातात, त्या टॉपिकच्या आजूबाजूला, त्याच्या अवतीभोवतीच प्रश्न फिरत असतात. काही प्रश्न रिपीटसुद्धा होतात. तोरणा किल्ला जो आहे त्याच्यावरती प्रश्न रिपीट झालेले आहे. कुठल्या खोऱ्यामध्ये आहे, पुण्याच्या कुठल्या दिशेला आहे, किती किलोमीटरवरती आहे. त्याचप्रमाणे संतांवरती सुद्धा प्रश्न आलेले इयत्ता चौथीच्या इतिहासाच्या पुस्तकामधनं, त्यांचं जन्मगाव कुठलं, आणि ते प्रश्न रिपीट झाले. त्यांनी काय शिकवण दिली, कुठल्या संतांची वचनं शिखांच्या ग्रंथ गुरु साहेबमध्ये आलेली आहेत. म्हणजे ही सगळी आयडिया तुम्हाला PYQ ॲनालिसिसवरनं येते. तुम्ही कशाला किती वेळ द्यायचा, कुठल्या विषयावरती किती मेहनत घ्यायची, कुठल्या विषयाला किती वेटेज आहे, हे सगळं तुम्हाला PYQ ॲनालिसिसवरनं क्लिअर होणार आहे. तुम्ही जर गंभीररित्या तयारी करत असाल, तुम्हाला TET 2025 कुठल्याही परिस्थितीमध्ये क्वालिफाय करायचीच आहे आणि फर्स्ट अटेम्प्टमध्ये क्वालिफाय करायची आहे, तर तुम्ही जर PYQ analysis केलं नाही तर मग नाही होऊ शकत, तुम्ही क्वालिफाय नाही होऊ शकत. पण जर तुम्ही PYQ analysis कराल, तुम्ही जर खूप सिरियस असाल एक्झामविषयी, तर मग तुम्ही 100% काय व्हाल, ही एक्झाम क्वालिफाय व्हाल PYQ ॲनालिसिसमुळे. आता थोडं आपण खोल बघू का का करायचं हे PYQ analysis, त्याचं महत्त्व काय आहे, इम्पॉर्टन्स काय आहे. तर पहिलं म्हणजे परीक्षेचं जे काही स्वरूप आहे ते स्वरूप समजायला आपल्याला PYQ ॲनालिसिसमध्ये मदत होते. आपली जी काही क्वेश्चन पेपर असते तिचं स्वरूप कसं असतं, कुठल्या प्रकारचे प्रश्न आपल्याला एक्झाममध्ये विचारले जातात, कुठल्या टॉपिकला जास्त वेटेज आहे, प्राचीन भारताला आहे, आधुनिक भारताला आहे, मध्ययुगीन भारताला आहे. हे झालं सामाजिक शास्त्राच्या बाबतीत. मराठी, इंग्रजी, त्याच्यानंतर सायकोलॉजी, मानसशास्त्र, याच्यामध्ये कुठला टॉपिक आहे जो रिपीट होतोय, कुठल्या टॉपिकवरती प्रश्न विचारले जात आहेत, कुठल्या टॉपिकला जास्त वेटेज आहे, हे तुम्हाला ॲनालिसिसमुळे कळतं. वेळेचं नियोजन तुम्हाला अभ्यास करताना करता येतं की मला कुठल्या विषयाला जास्त वेळ द्यायचा आहे, कुठल्या विषयाला कमी वेळ द्यायचा आहे, मी स्वतः कुठल्या विषयामध्ये चांगला आहे, स्ट्रॉंग आहे, कुठल्या विषयामध्ये वीक आहे, हे सगळं तुम्ही करू शकता with the help of PYQ analysis. दुसरं तुम्हाला फायदा होतो ॲनालिसिस करण्याचा ते म्हणजे महत्त्वाचे टॉपिक, ज्याला आपण IMP topics असं म्हणूया. IMP topics कुठले आहे एक्झामच्या दृष्टीने ते तुम्हाला समजतात. बघा, मागील वर्षी वारंवार आलेले प्रश्न, रिपीट झालेले प्रश्न. आता TET एक्झाममध्ये प्रश्न रिपीट होतात का? 100% रिपीट होतात. अनेक प्रश्न तुम्हाला ॲज it is बघायला मिळतील, रिपीट झालेले बघायला मिळतील. मिनिमम 4 ते 5 प्रश्न हे रिपीट झालेले आहेत एक्झाममध्ये. ओके, मग तुम्ही जर PYQ question paper जरी सोडवले ना, त्याच्यामधनं प्रश्न पुढे रिपीट होणारे तुमचे 4-5 मार्क फिक्स होऊन जातात. आलं लक्षात? तर रिपीटेड प्रश्न हे तुम्हाला ॲनालिसिसमुळे समजतं. आणि मग हे जे काही जे टॉपिक रिपीट होत आहेत त्यांना तुम्हाला काय करायचंय, जास्त अटेन्शन द्यायचंय, जास्त लक्ष द्यायचंय, त्याच्यावरती जास्त काम करायचं आहे. त्यानंतर बघा, ट्रेंड समजतो आपल्याला, प्रश्नांचा ट्रेंड समजतो, एक्झामचा ट्रेंड समजतो. बघा, ज्या आपली जी TET परीक्षा आहे तिच्यामध्ये सुद्धा विशिष्ट प्रकारचेच प्रश्न विचारले जातात. जसं मी तुम्हाला सांगितलं की मध्ययुगीन आपला महाराष्ट्र, मध्ययुगीन भारत, त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांशी संबंधित प्रश्न विचारले जातात, मराठ्यांच्या इतिहासाशी संबंधित प्रश्न विचारले जातात. हा तुम्हाला ट्रेंड समजतो PYQ ॲनालिसिसमुळे. आपण PYQ analysis केल्यामुळे काय होतं, आगामी परीक्षेत कोणत्या प्रकारचे प्रश्न येऊ शकतात त्याचा अंदाज आपण बांधू शकतो. ओके, त्याच्यानंतर बघा, जर आपण PYQ आलेले जे काही प्रश्न आहे, समजा आता 8 क्वेश्चन पेपर माझ्याकडे मागच्या वर्षीच्या होत्या PYQच्या, त्या 8च्या 8 मी काय केल्या, सॉल्व्ह केल्या, त्या सोडवल्या. तर तुम्ही पण काय केलं पाहिजे, मागे होऊन गेलेले जे काही प्रश्नपत्रिका आहे त्या प्रश्नपत्रिका वेळ लावून सोडवल्या पाहिजे. तुमचा अभ्यास झाल्यानंतर त्यातल्या प्रश्नांचा सराव केला पाहिजे. त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला भरपूर क्लिअरिटी येते की काय इम्पॉर्टंट आहे. ओके, त्याच्यानंतर बघा, आपल्याला वेळेचं व्यवस्थापन करता येतं. जेव्हा तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवतात तर किती वेळ लागतो आपल्याला, किती वेळामध्ये आपलं सोडवून होतंय, वेळेत सोडवून होतंय, वेळ कमी पडतोय, कुठल्या विषयाला जास्त वेळ लागतोय, कुठल्या विषयाला किती वेळ दिला पाहिजे, ही सगळी क्लिअरिटी तुम्हाला ॲनालिसिसमुळे येणार आहे. आपल्याला आपले विकनेस आणि आपली स्ट्रॉंगनेस, आपण कुठल्या विषयामध्ये स्ट्रॉंग आहे, कुठल्या विषयामध्ये वीक आहे हे समजायला मदत होते. मग ऑब्विसली जिथे आपण वीक आहो तिथे आपल्याला जास्त वेळ द्यायचा आहे, जिथे आपण स्ट्रॉंग आहो तिथे कमी वेळ दिला तरी चालतो. आता माझ्या बाबतीत कसं होतं की SST जे होतं माझं सोशल स्टडीज, सामाजिक शास्त्र हे स्ट्रॉंगच होतं, कारण की मी 5वी ते 10वीचे क्लासेस घेतो प्रायव्हेट ट्युशन आणि त्यांना मी हे शिकवतो. त्याच्यामुळे ही जी एक्झाम झाली ना 2024मध्ये, ह्या एक्झाममध्ये 10वीच्या वर्गाचं म्हणजे काही इतिहासाचं पुस्तक आहे त्याच्यावरती भरपूर सारे प्रश्न आलेले, तर ते मी इझिली काय केले त्या ठिकाणी सॉल्व्ह केले, कारण की मला त्याचा अभ्यास होता. आता वीक कुठे पडत होतो? सायकोलॉजीमध्ये. त्या सायकोलॉजीला मी जास्त वेळ दिला. इंग्लिश माझा ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशनचा सब्जेक्ट असल्यामुळे, ग्रामरमध्ये मी चांगला असल्यामुळे त्याला मी खूप कमी वेळ दिला. वेळ दिला मी मराठीला आणि सायकोलॉजीला. मराठीमध्ये सुद्धा आपल्याला आरामशीर चांगले मार्क पडतात, म्हणजे जे इझी तुम्हाला समानार्थी विरुद्धार्थी विचारलंय किंवा उतारा दिलाय, उतार्यावरचे प्रश्न असतील त्याच्यात तुम्हाला इझिली मार्क पडून जातात. पण मराठीचं ग्रामर त्याला मी वेळ दिला, सायकोलॉजीला वेळ दिला. मग तुम्हाला बघायचं आहे आपलं स्ट्रॉंग पॉईंट काय, वीक पॉईंट काय, आणि त्याच्यानुसार तुम्हाला टाईम मॅनेजमेंट, टाईमचं डिवायडेशन तुम्हाला करायचं आहे की कुठल्या सब्जेक्टला आपल्याला किती वेळ द्यायचा आहे. आता ही बघा की आहे कुठली पण एक्झाम क्वालिफाय होण्याची, ती म्हणजे कॉन्फिडन्स. तुम्ही कॉन्फिडंट आहात की नाही एक्झाम देण्याच्या आधी, तुमच्यामध्ये आत्मविश्वास आहे की नाही. तो जो काही एक्झामचा 1-1.5 तास 2 तास असेल, तो जो काही मधला टाइम पिरियड असतो तो खूप मॅटर करतो. त्यावेळेस तुमची मेंटल स्टेट कशी आहे, तुमचा जर चांगला अभ्यास झालेला असेल, तुम्ही मॉक टेस्ट दिलेले असतील, ह्या तुम्हाला द्यायच्याच आहे मॉक टेस्ट. बघा मी त्या ठिकाणी 7 ते 8 मॉक टेस्ट दिल्या होत्या TET एक्झामला जाण्याच्या आधी. 7 ते 8 मी PYQ सोडवल्या, 7 ते 8 मॉक टेस्ट दिल्या आणि मग मी एक्झामला गेलो. मॉक टेस्ट दिल्यामुळे काय होतं, तुमचं कॉन्फिडन्स बिल्ड होतो, तुमच्यामध्ये आत्मविश्वास येतो आणि तुमच्यामध्ये जर आत्मविश्वास असेल तर तुम्ही चांगल्या पद्धतीने तो जो काही पेपर आहे त्याला तुम्ही फेस करता. आता त्या ठिकाणी समजा क्वेश्चन पेपर अवघड जरी आला पण आत्मविश्वास असल्यामुळे मन शांत असतं आणि तुम्हाला सगळ्या गोष्टी आठवतात. जो तुम्ही टॉपिक अभ्यासलाय त्याच्या आजूबाजूच्या पण गोष्टी आठवतात आणि तो पेपर तुम्हाला चांगला जातो. मग कॉन्फिडन्स जर हवा असेल तर ॲनालिसिस करा. ॲनालिसिस केल्यानंतर जे इम्पॉर्टंट टॉपिक आहे त्याला जास्त वेळ द्या आणि अभ्यास झाल्यानंतर जास्तीत जास्त मॉक टेस्ट द्या. ओके, तुम्हाला जर मॉक टेस्ट हवे असतील, मी चेक करतो माझ्याकडे मागच्या वर्षीचे ते ई पेपर्स आहेत का 7-8. तुम्हाला जर हवे असतील तर फ्री ऑफ कॉस्ट मी तुम्हाला प्रोव्हाइड करेल. ओके, तुम्ही मला तसा मॅसेज करा. मग आता बघा, प्रत्येक परीक्षेत विचारलेले प्रश्न सोडवले असल्याने आपला आत्मविश्वास वाढतो आणि आपला परीक्षेचा ताण कमी होतो. TETचा पेपर इझी आहे जर तुम्ही ॲनालिसिस कराल तर, त्यामुळे ताण किंवा टेन्शन अजिबात घेऊ नका. ॲनालिसिस कसं करा, मायक्रो ॲनालिसिस करा. हे मायक्रो ॲनालिसिसचे काही व्हिडिओ मी पुढे घेऊन येणार आहे, त्याचं ते व्हिडिओ बघा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. मी ते ॲनालिसिस कसं करतोय की प्रश्न जो आलाय तो कुठनं आलेला आहे, त्याचा सोर्स काय ते मी तुम्हाला त्या ठिकाणी त्याच्यामध्ये सांगणार आहे. त्याच्यानंतर बघा, आता ॲनालिसिसचा पुढचा फायदा आहे की नको असलेला म्हणजे कमी महत्त्वाचा अनावश्यक असं आपण ज्याला म्हणू असा अनावश्यक अभ्यास आपल्याला टाळता येतो. बघा, PYQ ॲनालिसिसमुळे सगळाच अभ्यास करायची आपल्याला गरज नसते. सगळाच अभ्यास न करता केवळ जे टॉपिक्स इम्पॉर्टंट आहेत, रिपीट होत आहेत, त्यावरती आपल्याला लक्ष केंद्रित करता येतं. त्या टॉपिक्सचे आपल्याला जास्तीत जास्त रिव्हिजन करता येते, त्यामुळे आपला वेळ वाचतो आणि आपली तयारीसुद्धा चांगल्या पद्धतीने होते. तर अशा पद्धतीने मित्रांनो मी माझा जो काही एक्सपिरियन्स होता तो तुमच्यासोबत शेअर केला. ॲनालिसिस करणं खूप इम्पॉर्टंट आहे, महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे, त्यामुळे तुम्ही ते निश्चित करावं आणि त्याचा तुम्हाला फायदा होईल. ॲनालिसिसचे तुम्हाला यूट्यूबला व्हिडिओ मिळतील, ते पण बघा, पण तुम्ही स्वतःसुद्धा काय करा, ॲनालिसिस करा, त्याचा जास्त फायदा तुम्हाला होईल. ओके, धन्यवाद मित्रांनो, bye, have a nice day, take care. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.